जर तुम्ही आम्हाला मतदान दिले नाही तर आम्ही तुमच्या खात्यातील पंधराशे रुपये परत घेऊ, असे वक्तव्य करणाऱ्या भाजपच्या रवी राणा यांच्या वक्तव्याच्या विरोधात शहर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने क्रांती चौक परिसरात तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले.
बीजेपी को दे टोले, भाजप को दे टोले, महायुती को दे टोले, बीजेपी को दे टोले, बीजेपी को दे टोले, भाजप सरकार को दे टोले, बीजेपी को दे टोले, महिला काँग्रेस कमिटीचा।
Maharashtra तच नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये एकीकडे महागाई हा प्रकार जो आहे हा आभाळाला टेकलेला आहे आणि त्यामध्ये Maharashtra मध्ये नुकतंच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये महायुतीला जोरात फटका महाविकास आघाडीने दिलेला आहे. त्याच्या विरोधामध्ये किंवा महा महाविकास आघाडीला कसं कच्चं करायचं या Maharashtra मध्ये त्या हेतुपुरस्कार आज या महायुती सरकारनं चुकीची आणि फक्त आश्वासन महिला भगिनींना या Maharashtra तल्या महिला भगिनींना दिलेलं आहे आणि आम्ही तुम्हाला पंधराशे रुपये लाडकी बहीण म्हणून देऊ असं महा महायुतीचा आज या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे. पण मात्र काल रवी राणा हा भाजपचा जो दलाल आहे, या रवी राणाने या Maharashtra तल्या महिला भगिनींचा सर्व लाडक्या बहिणीचा अपमान केलेला आहे. त्याचं म्हणणं आहे जर तुम्ही भाजपला मतदान केलं नाही तर आम्ही ते पंधराशे रुपये वापस घेऊ. त्याच्या खिशातले पैसे नाही, त्याच्या बापाचे पैसे नाही, हे Maharashtra च्या सरकारचा पैसा आहे. हा या Maharashtra तील जनताचा सा, साधारण जनतेचा पैसा आहे, टॅक्स पेयरचा पैसा आहे, हा त्याच्या बापाचा नाही. आम्ही शहर जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने त्याला सांगू इच्छितो, यानंतर अशा अशा प्रकारच्या जर कमेंट्स किंवा स्टेटमेंट रवी राणाने दिला तर याही पलीकडे आम्ही तीव्र निषेध आंदोलन आम्ही भारतभरामध्ये त्याच्या विरोधात करू आणि भाजपच्या विरोधात करू.